यांची जी काय सुखदुःख आहेत ही माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहेत आणि ती दूर करण्याचं काम तुम्हाला जास्त करायचंय जे मी नेहमी सांगतोय आम्हाला एक जमाना असं वाटत होता की देश मजबूत चाट करण्याचं चा काम सुद्धा पवित्र काम तुम्हाला करावं लागेल आणि काल मी एक पत्रकार परिषद घेतली तुम्हाला माहिती आहे पाहिले विषय होता जरा संजय जी मैं आपको बताना चाहता हूं ये राम का नाम लेकर सब जगह पर भगवान के नाम पे दे दे बाबा करके घूम रहे वोट दे दो भगवान के नाम पे दे दो अरे हमी सुधा जय श्रीराम बोल दो हमी सुधा बजरंग बली की जय बोल दो ज्या पद्धति ने मोदीजींनी कर्नाटकात कर प्रचार केला ज्या पद्धतीने अमित शहानी मध्य प्रदेशमध्ये प्रचार केला तसा प्रचार आम्ही केलेला नाही आम्ही आमच्या कामाच्या जोरावरती मत मागत असतो आणि काल यांचा जो महाराष्ट्र द्वेष आहे अरे ठीक आहे तुम्ही उद्धव ठाकरेंना संपवायला निघाला तुम्ही शरद पवारांना संपवायला निघालात पण तुम्ही आमच्या दैवताना सुद्धा त्यांची नावं पुसाल निघालात माझ्या त्या प्रचार गीतामधलं मशाल गीतामधलं जय भवानी हा शब्द जो आहे जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आमची आहे तुम्हाला माझ्या भवानी मातेबद्दल एवढा आता आणि संपूर्णपणे महाराष्ट्र द्वेष्ट सरकार केंद्रातून आपल्याला आता खाली खेचावंच हो लागेल मोदी सगळीकडे फिरतायत अमित शाह सगळीकडे फिरतायत सगळीकडे जय श्रीरामचा नारा आहेत बरोबर आहे कारण त्यांचं आता कसं चाललंय आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा हे त्यांचं चाललेलं आहे गावी चालले आहेत माझ्या महाराष्ट्रामधले येणारे आणि असणारे उद्योग तुम्ही गुजरातला घेऊन गेलात माझ्या विदर्भामध्ये बेकारी वाढते शेतकऱ्यांच्या घरामध्ये म्हणजे मला तर आश्चर्य वाटतं की अनेक वेळा मी शेतकऱ्याच्या बांधावर गेलो तेव्हा शेतकरी मला विचारतो की उद्धवजी आमच्या घरामध्ये खायला दाणा नाहीये मग मोदीजी तुमची अवस्था अशी झालेली आहे दिला नाही दाणा पण मला बाजीराव म्हणा मला बाजीराव म्हणा अरे काय तुमची कुवत दहा वर्ष तिकडे बसला आहात विदर्भाचे पालक म्हणून तुमचे इथले सगळे नेते पलीकडचे गडकरीजी दहा वर्ष केंद्रात बसलेत पण एक तरी उद्योग या केंद्र सरकारने माझ्या विदर्भामध्ये आणला का हे तुम्ही त्यांना विचारा आणि मी तुम्हाला विचारतो एक तरी उद्योग आणला सगळे उद्योग गुजरातला सगळे उद्योग गुजरातला मग उद्योग गुजरातला घेऊन जात असाल तर मोदीजी आता वेळ आले तुम्ही सुद्धा गुजरातला परत जा परत जा आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एकच सांगतो की या वेळेला कोणत्याही परिस्थितीत अमर काळे इथून निवडून आलेच पाहिजेत निर्धार तुम्ही केला पाहिजे आणि विजयाच्या मेळाव्याला मी पुन्हा येणार आहेच म्हणजे मी, मी आता पुन्हा येऊन पुन्हा येईन बोलत नाही कारण असे बोलणारे जाताना अख्खे जातात येताना पाय होऊन येतात पण तुमच्या विजयाच्या मिरवणुकीला मी आल्याशिवाय राहणार नाही आणि अमरजी मी तुम्हाला परत विनंती करतोय प्लीज तुम्ही तुमचं भाषण भाषण कंटिन्यू करा माझ्या पूर्ण शुभेच्छा आणि इथे शिवसैनिक किती आले बस प्रत्येकाने इमाने इतबारे अमरजींचं काम केलंच पाहिजे आणि अमरजी आपला माणूस आहे याला विजयी केल्याशिवाय आता शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही ही शपथ घ्या आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो पण मला तुम्ही वचन दिलेत अमरजींचं भाषण होईपर्यंत इथून कोणी हलणार नाही त्याच्याप्रमाणे इथे सगळेजण मला थांबलेले दिसले पाहिजेत कारण असं म्हणा हा माझा तुम्हाला आदेश आहे शिवसैनिकांना आदेश आहे सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र